मित्रांनो, मस्तपैकी कलिंगड आणलेलं आहे, तुम्ही तर बघितलेलं आहे. आता मी मस्तपैकी कापते. आहे आहे धार आहे आमच्या चाकूला. बघू आपण कसं निघतो. हे बघा, असा निघाला आहे, पण लाल निघाले मस्तपैकी. आता ह्याला खापा करते. चला खावा तुम्ही. खाऊन बघते पहिल्यांदा जरा. हम्म गोड आहे. आता कापते. हे आम्ही डायरेक्ट काढूनच घेतो असतं. हे बघा, म्हणजे खायला बरं पडतं. आणि ह्याच्यावर फक्त आता मीठ टाकायचं आणि खायचं. या मग कलिंगड खायला. बघा, आता हे पण कापते. हे तर डायरेक्ट असंच कापते. चला, ते म्हणतात ना, येत नाही तर स्टाईल नाही मारा, तशातला प्रकार आहे. तर स्टाईल मारायला गेली एक, जाऊ दे, आपण थोडी रोज कापतो हे का नाही, कधीतरी कापतो. तर तर बिया लय निघाले, बापरे. चला मग कलिंगड खायला या. Bye bye.